सरकार आहे ते देऊ शकत नाही. सर्वसामान्य माणसाला आरोग्य देऊ शकत नाही तुम्ही. आज सर्वसामान्याला महानगरपालिकेचा दवाखाना असो किंवा प्राथमिक रुग्णालय असो ग्रामीण भागातले, तिथं आठ आठ दिवस दा डॉक्टर येऊ शकत नाही आणि डॉक्टर आला तर तिथं औषधं मिळू शकत नाही. तुम्हाला खाजगीच रुग्णालयात जावं लागतंय सर्वसामान्याला, आणि सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडण्यासारखा हा सर खाजगी दवाखाना नाही आहे. आज तुम्ही सांगता एवढं आम्ही हे केलं तेवढं केलं, आज सामान्य माणसाला काय गरज आहे हो? सामान्य माणूस हा उद्योजक नाही आहे. सामान्य माणूस शिक्षण घेतो आणि रोजगाराला जातो, तो रोजगारही तुम्ही असुरक्षित केला आहे. कुठल्याही आज पहिलं जरी बाकीचं सरकार होतं ते कामगारांना ई एस I होती, परंतु आज ई एस I नाही. कारण का आज जे कामगार धोरणं जी आहेत ती तुम्ही व्यावसायिकांच्या उद्योजकांच्या मार ला धार्जिन आहेत अशी केली जात आहेत. आज सर्वसामान्य कामगार जो आहे तो कामगार आज सरकारनं अशी धोरणं आणलेली आहेत सर्व मायबाप की पन्नास नव्वदच्या किंवा शंभरच्या आत जर कामगार असेल तर तिथं कुठल्याही म्हणजे कंपनी चालवायची का नाही हे मालक ठरवणार. परंतु ह्या जे धोरणामुळे क कामगाराच्या याच्यामध्ये भीतीदायक वातावरण आहे. आज कामगार हक्कानं बोलू शकत नाही, कामगारांचं प्रश्न मांडू शकत नाहीत. का तर तुमचं ही धोरणं. आणि आता तर आले तुम्ही ते कामगाराचं कायदाच मोदी सरकार म्हणे बदलणार आहे. अहो तुम्ही काय तुमचं ही जर धोरणं असतील तर स सर्वसामान्यांच्या लायकीचं सरकार आहे का? सर्वसामान्याच्या हिताचं सरकार आहे का? हे तुम्ही मस्त केलं. कुठल्या ह्या योजनांची गरज नाही. फक्त या सामान्य माणसाला आज या भारतातल्या न महाराष्ट्रातल्या माणसाला गरज आहे ती दर्जेदार शिक्षण, दर्जेदार आरोग्यासाठी सुविधा. आज तुम्ही बरीच अर्थसंकल्प सादर केलं, परंतु ह्या अर्थसंकल्पात सर्वसामान्यांच्या आरोग्यासाठी, सर्वसामान्यांच्या शिक्षणासाठी कवडी मात्र तुम्ही नियोजन केलं नाही. मी का तुमच्या या सरकारला हे करू? आज ह्या सामान्य माणसाला जे गरजेचं आहे ते तुम्ही देऊ शकत नाही, मग तुमच्या ह्या सरकारची या सर्वसामान्याला काय गरज आहे? हां, तुम्ही जे पेट्रोल जे आहे तुम्ही एकशे दहाच्या पार केलं, हे डिझेल नव्वद शंभरच्या घरात नेलं, आणि हा गॅस जो आहे तो शे बस एक हजाराच्या पुढे घेऊन ठेवला, जो एकशे चारशेच्या आसपास होता. तुम्ही सामान्य माणसाला लागतं काय हो? हे गॅसच लागतोय ना दोन चार महिन्यानं. तुम्ही जे चार महिने दोन महिन्याचं तुम्ही एका महिन्यातच पैसे घेताय, दीड महिन्याचं काम तुम्ही एका महिन्यातच कार्यक्रम करताय. हा, आज पेट्रोल जरी झालं किंवा डिझेल झाले, सामान्य माणूस हा टू व्हीलरवर जातो त्याला पेट्रोलची गरज आहे आणि ती गरज तुम्ही सत्तरची तुम्ही एकशे दहावर नेऊन ठेवली. हा, तर तुम्ही करताय काय आदरणीय हर्षल भुसारी सर? तुमच्या हे सरकार करताय काय? आम्हाला हेच जर तुमच्या सरकारला जरी पुढं आलं तरी सर्वसामान्याचा विचार करून यावं आणि सर्वसामान्याच्या विच हिताचंच तुम्ही जर अर्थसंकल्प केला तरच इथनं पुढं तुमच्या चार तीनशे सत्तर अवश्य भेटेल. परंतु कधी या सर्वसामान्यांचं सामान्य पक्ष प्र प्रश्न तुम्ही सोडवलं तरच आज ह्या भारतात नव्हे तर महाराष्ट्रात तुम्हाला सामना आहे. तुम्ही चार कुबड्या घेऊन जे आज उभा आहे ते तुमच्या ह्या निकृष्ट धोरणा धोरणामुळं आणि उद्योग प्रधान यो उद्योजक बांधील धोरण आहे त्यामुळं आज या सा तुमच्या ह्या प सरकारची अशी अवस्था आहे. पहिल्यांदा तुम्ही जे केलं, मोदी साहेबांनी सांगितलं होतं हर हर आदमी के अकाउंट में डेढ़ पंधरा लाख आएंगे, और पंधराशे रुपये तरी आले का? आज तुम्ही दहा वर्ष सत्ता भोगली. हा, आज सामान्यासाठी काय काळा पैसा येणार होता तो कुठं आहे काळा पैसा? आ तुमच्या ह्या पैशाचाच काळ आणला तुम्ही सर्वसामान्यांच्या. प्रत्येकाला खातं खोलायला लावलं, प्रत्येकाला खातं खोलायला लावलं. पहिल्या सरकारनं या खात्यावर कुठलाही शुल्क नव्हता, परंतु आज तीन महिन्याला एस एम एस चार्ज पन्नास रुपये, आमका चार्ज पन्नास रुपये, थमका चार्ज पन्नास रुपये. हा, आज शंभर रुपये मिनिमम किंवा मोफत खातं होतं, आज हजार रुपये खातं आहे. आज एकशे चाळीस कोटी जनता आहे, एकशे चाळीस गुणिले एक हजार. हा लहान लहान गोष्टी आहेत हा, सर्वसामान्यांनी विचार केला तर आणि ह्या सरकारने याचा विचार करावा. आज तुम्हाला खाती खोलली मान्य आहे, आज तुमच्या योजना भविष्यात आल्या, पण ह्याच्यावर तुम्ही जनधन योजना होती ती योजना पाहिजेच होती, तुम्ही का काढून घेतली तुम्ही अंग? हं? खाती चालू केली, ह्या पुन्हा हजार रुपये पाहिजे. अहो, ज्या लोकांना शंभर रुपये भेटत नाहीत महिन्याला त्यांना तो हजार रुपये कसं ह्या बँकेत खात्यात ठेवू ठेवू शकतो? आ पुन्हा ह्या खात्यातलं पैसे क कट करणार. भविष्यात दुर्दैवानं म्हणजे सुदैवानं एखादी स्कीमनं किंवा एखादं पैसे जर आले तर तुम्हाला बँकेत खाते पाहिजे आणि या बँकेत खात्यात जमा जर झालं पैसे तर त्या पैशातलं तुम्ही शे पाचशे रुपये कट केलं जातंय आणि तो माणूस टाळक्यावर हात मारून घेतोय. अहो, हे काय साठी पाहिजे? तुम्ही खाती खोला चांगला आहे, परंतु त्या सामान्य माणसाच्या त्या खात्यावर पैसे का कट करताय? आज काय गरज आहे तुम्हाला? आज बँकांना तुम्ही सर्व उद्योजकांना तुम्ही सवलती देताय, पण सर्वसामान्यांना सवलती काय देताय? मी आज तुम्हाला हे करतो, लाडकी बहिणीची गरज नाही, आज त्या बहिणीला सक्षम करण्याची गरज आहे. लाडक्या भावाची गरज, योजनेची गरज नाही, पण त्या भावाला सक्षम आणि सशक्त करण्याची गरज आहे. नाहीतर येणारी कुठलीही सरकार असू द्या आणि येणारी आज ही जनता झोपलेले नाही, जागे आहे. आज तुम्ही चा- चारसो पारचा आकडा होता, तुम्हाला दोनशेच गुंडाळले. येणाऱ्या काळात जर तुम्ही धोरणं आणि तुमची कार्यपद्धती नाही बदलली तर तुम्हाला शंभर पारही करावे ला होणार नाहीत, ही मी ग्वाही देतो. आणि या सरकारला आणि येणाऱ्या प्रत्येक राजकारण्याला मी सांगतो, जर तुम्ही सामान्याचा विचार नाही केला तर सामान्य माणूस तुम्हाला मातीत मिसळल्याशिवाय राहणार नाही. आणि याची सुरुवात झालेली आहे. भाजप असो, राष्ट्रवादी असो किंवा ब- अ, बुबाटा असो किंवा शिवसेना असो किंवा काँग्रेस असो, तुम्ही तर आज सत्तर वर्षे तुम्ही देशावर राज्य केलं, पण सर्वसामान्यासाठी तुम्ही काय केलं? आ तुम्ही फक्त एखाद्या ठराविक समूहाला, एखाद्या ठराविक लोकांना धरून या सर्वसामान्यांची गळचेपी केली. आ आज मी विचारू इच्छितो, तुम्ही सामान्यासाठी जर करू शकत नाही तर तुम्ही राजकारणात किंवा समाजात उभं राहण्याची लायकी नाही. तुम्ही नेहरूचा असो किंवा ब- शरद पवारांच्या घरातला असो, मी धिक्कार करतो तुमच्या कार्याला. आणि एवढंच सांगू इच्छितो, तू जो स सामान्य माणसासाठी करू शकत नाही त्याच्यासाठी सामान्य माणूस पुढच्या काळात काही करू शकत नाही. आणि ही आज तुमच्या अ, सत्तेला व- सुरुंग लागलेला आहे. लोकस लोकसभेत तुम्ही दाखवून दिलंय, तुमचा चारशे पारचा होता नारा आज दोनशे सत्तरच्या पुढे घेऊ जाऊ शकू दिलं नाही का? तर तुमचं कर्म आहे, माहित आहे का? गीतेत बी सांगितलंय, जसं कर्म करा तसंच तुम्हाला फळ भेटणार आहे. त्या.